नमस्कार मित्रांनो, आपण ह्या महिलेला अ, साधारण अ, स सोळा ऑगस्ट या दिवशी बारामती अ, इंदापूर रोडवरून रात्रीच्या साधारण सात ते आठच्या दरम्यान ह्या महिलेला आपण अ, घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलो. पोलीस स्टेशनची परवानगी काढून अ, पेरणा वसतिगृह बारामती या ठिकाणी ठेवले आणि नंतर सकाळ उठून आम्ही स्वामी निवास आश्रम अ, मुळशी अ, या ठिकाणी आम्ही दाखल केले. ती मनोरुग्ण असल्यामुळे तिच्यावर उपचार वगैरे करण्यात आले. एक पाच सहा महिन्यानंतर घरचा पत्ता राघविवन अ, कुटुंब, अ, गाव कवटी, तालुका मल्लापल्ली, जिल्हा पठाणमीठ, केरळ राज्य या ठिकाणची माहिती दिली आणि आज ती घरी सुखरूप केरळ या ठिकाणी तिचे नातेवाईक घेऊन गेले आहेत. खरंच आज भ मनापासून खूप आनंद झाला आहे.